नमस्कार, मी sushen महाराज naikwade. आमचं तीन दिवसाचं पुढील निवासी भाषण कला प्रशिक्षण लोणावळ्यातील, जे प्रत्येक महिन्याला होत असतं, मे महिन्यातली तारीख आहे चोवीस, पंचवीस, सव्वीस मे. त्या अगोदरच संभाजीनगरला सुद्धा एक तीन दिवसाचं विदाऊट रेसिडेन्सी अनिवासी प्रशिक्षण होणार आहे. त्यामध्ये फक्त दुपारचं जेवण आमच्याकडे असणार आहे, ते सुद्धा चांगल्या हॉटेलला होणार आहे. त्याची तारीख आहे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, सतरा, अठरा, एकोणीस. त्यानंतर कोल्हापूरला पन्हाळगडावर आम्ही हे प्रशिक्षण घेणार आहोत. पन्हाळा किल्ल्यावर तीन दिवसाचं, त्याची तारीख जूनच्या शक्यतो पहिल्या आठवड्यात राहील. कुठलंही प्रशिक्षण करा, वेगवेगळ्या भागात हे प्रशिक्षण घेतोय, <clears throat> वेगवेगळ्या भागातल्या लोकांना याचा लाभ घेता यावा यासाठी. त्यानंतर रेग्युलर बॅच नाशिक, नगर, पुणे आणि मुंबई या ठिकाणी आठवड्यातून एक दिवस दोन महिन्यासाठी प्रशिक्षण दिलं जातं. आठवड्यातून एक दिवस मुंबईत, नगरमध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, हे सुद्धा दोन महिन्याचं प्रशिक्षण तुम्ही करू शकता. <clears throat> अथवा आमचा व्याख्यान, कीर्तन, प्रवचन यासाठीचा एक वर्षाचा कोर्स सुद्धा आहे, तोही कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. अथवा आमच्याकडे यायला जमत नसेल तर आमचं ऑनलाईन प्रशिक्षण सुद्धा आहे. दिलेल्या नंबरवर संपर्क साधून संपूर्ण माहिती विचारा. आणि हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक सुद्धा आहे. <clears throat> या पुस्तकात सर्व भाषणे तयार आहेत. दशक्रिया विधीचं भाषण, राजकीय भाषण, प्रथम पुण्यस्मरण भाषण, अंत्यविधीचं भाषण, विकास कामाचा शुभारंभ, वेगवेगळे भाषणं, महापुरुषांच्या जयंत्या, वृक्षारोपण, महिला दिन, दृष्टांत, चारोळ्या, वेगवेगळ्या भाषणाच्या सुरुवाती, वेगवेगळे भाषणाचे शेवट, शब्दसाठा, वेगवेगळे उदाहरणं कसे द्यावेत, शरीराची भाषा कशी असावी, बॉडी लँग्वेज, शब्द, वेगवेगळी माहिती, भीती कशी घालवावी आणि आयते भाषणाचे डेमो सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहेत. सर्व महापुरुषांच्या जन्मतारखा, पुण्यतिथ्या हे सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. शिवजयंतीच्या भाषणाची सुरुवात, भीमजयंती भाषणाची सुरुवात, वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंतीच्या भाषणाची सुरुवाती, प्रास्ताविक भाषण, आभाराचं भाषण, सगळं काही या पुस्तकात आहे. सध्याची पुस्तकाची किंमत कुरिअर चार्ज सहित पाचशे सत्तर रुपये, कारण हे दोन हजार चोवीसचं पुस्तक आहे. ही किंमत सध्याची आहे, कालांतराने ही किंमत सुद्धा वाढू शकते. सध्या किंमत आहे पाचशे सत्तर रुपये. माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट बावन्न अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरला फोन पे अथवा गुगल पे करायचे, अथवा आमच्या ऑफिसचा नंबर आहे, ऑफिसचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरला कॉल करून पुस्तक कसं मागवायचं याची माहिती विचारा. प्रशिक्षणात सहभाग कसा घ्यायचा याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिला आहे त्या नंबरला कॉल करून विचारा, किंवा व्हिडिओच्या थंबनेलवर जो नंबर आहे ऑफिसचा अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस या ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही माहिती विचारू शकता. भेटूया आमच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणात लोणावळ्यातील चोवीस पंचवीस सव्वीसच्या अथवा जूनमधल्या प्रशिक्षणासाठी आजच बुकिंग करा. धन्यवाद.